Good evening. आताचे वाजलेले आहेत 10. हे बघा, लाईव्ह लवकर लाईव्ह होती. तसं मला नेहमी वेळ भेटत नाही लाईव्ह येण्यासाठी. मी कधीतरीच लाईव्ह येते. खूप दिवसानंतर लाईव्ह आले.
मम्मा, ह्याला बांधून दे.
का ते धागा आणि व्हाईट वाला. हो. सीझर नाही ना कट करायला. Hello, hi. Sorry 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 sorry. हा, माहिती माहिती.
ठीक आहे.
स्ट्रॉंग आहे. अरे, याच्यानी नाही होणार. कचरा तर नकोच करू बिलकुल. थांब. धर. हे काय करणार आहे असं?
मी माझ्या फिशला सांभाळणार. Hello गाईज.
धर. धर का असं वरती पकड, निघणारच आहे. या लवकर लवकर लाईव्ह. खूप दिवसातून लाईव्ह आली मी.
आणि आपण शॉपिंग मधून काय काय आणले मम्मा, आहे ना?
हम्म.
आणि मी हे बनवले माझं जेली फिशिंग.
जेलीफिशी.
आणि इकडे असं बबल्स आहे, म्हणजे इकडं थोडं थोडं बबल्स आहे ना.
हम्म.
म्हणून.
मग काय तर. आज लाईव्ह कोणी दिसत नाही.
आणि माझं इकडे जेली फिश दिसते ना, आहे ना?
हा ना. Jelly fish.
Butterfly, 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 butter
हम्म. Butterfly, butterfly.
butterfly.
Butterfly. तुझे ते पोएम नाही का?
Butterfly, butterfly, where are you going? Out in the garden, dancing, dance, dancing, dance.
Dance. Where are you going? Where are you going?
Out in the garden, dancing, dance.
Okay.
Idea.
तू असं कर, त्याला धागाला गोल, तर मग हे फिक्स होणार. कर.
नाही करायचं ह्याला फिक्स.
असं असं करून बांध.
नाही ना, धागा असेल तरच बांधेल ना मी. धागा दे ना एक तरी मला. सीझर. ते धागा आहे पण त्याच सीझरनी तर चाकूनी कट कर. चाकूनी कट कर.
असंच कट.
आमचं काय तर काहीतरी चालूच असतंय काम.
हे घे, मी कापतो.
तू नको तिथून नाही कट करू ग. हे धर. काहीतरीच काहीतरी कांड करतेस. हे प्लास्टिक जाते तोंडात, तोंडात नाही घालायचं. किती वेळ सांगितलंय. पकड हे. हे धागा असं हे जोडत वड. हा चल, कट करते.
आता करू?
हा कर.
करू का कट?
कर ना.
कुठं?
काय करते काय माहिती बाई.
इथं इथं करू?
हा थांब, माझं बोट कापशील ग बाई. सर का धर असं धागा.
हा.
सु आली का तुला?
हा.
हा.
हा, असं.
जा, हे धर, चाकू ठेव, जा जा लवकर सुकर. एवढं काय नडले काय माहिती, माझ्या मोबाईलला सगळं पाणी टाक. अख्खा मोबाईलला पाणी टाकलं चालतं. जा पहिला जा रे. चाकू कुठे ठेवलंय?
चाकू किती?
ठेवली ना. हे बघ, पाणी निघत आहे. अरे जातो का बाळा? अगं जा ना. कार्टून ऐकत नाही, जा. मला जा लागेल. चल चल, बेडरूम मध्ये जाऊ आपण. हा, मोबाईलचं चार्जिंग पण लावून यायचं. ये ग. आज लाईव्ह कोणी नाही. हॅलो गाईस, या लवकर लाईव्ह.
आतली लावतेस का टीव्ही? हा.